नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीनच्या भावात एका महिन्यात तीनशे रुपयापर्यंत सुधारणा. तूर खरेदीत कर्नाटक अव्वल, महाराष्ट्र सातव्या क्रमांकावर. शेणखताला सोन्याचा भाव, शेतकरी मालामाल, शेती कामांना वेग. एक वाटी आमरस आणि एक मोदक खायला दीड कोटी खर्च केला, पण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाही, राजू शेट्टींची टीका. सूर्य आग ओकू लागला, राज्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा. सोलापूर जिल्ह्यात एकशे अठ्ठेचाळीस हेक्टरवरील पिकांना अवकाळीचा फटका. मुक्ताईनगरला होणार स्वतंत्र बाजार समिती. pik vima परतावा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास प्रारंभ. कापूस सोयाबीनसाठी दोनशे साठ कोटीचा अग्रिम मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. वाढत्या उष्णतेबरोबरच पाणी टंचाईच्या झळा, रायगड जिल्ह्यातील स्थिती. आंबा काजू बागायतदारांना सरसकट भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. राज्यातील सातशे चौऱ्याऐंशी गावे वाड्याची तहान भागते टँकरवर. आजच्या पिढीने दुष्काळ पाहिला, तो पुढच्या पिढीला पाहू देणार नाही, देवेंद्र फडणवीस. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.